नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, असं म्हटलं जातं की शेती सोपी नाही. बरेच वेळा शेतकरी बंधूंना विपरीत परिस्थितीत शेतीची कामे करावी लागतात. अशावेळी अपघात देखील संभवतो. कधी पूर येतो, कधी वीज पडते, कधी सर्पदंश होतो, तर कधी वाहनांमुळे सुद्धा अपघात होतो. या अपघातांमुळे कधीकधी शेतकऱ्यांना गंभीर इजा होते, अपंगत्व येतं आणि काही शेतकऱ्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यूसुद्धा होतो. आता घरचा कर्ता पुरुष जर गेला तर त्या कुटुंबाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. अशावेळी राज्य शासन गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना अंतर्गत त्यांना आर्थिक पाठबळ उपलब्ध करून देतं. पण या योजनेबद्दल बऱ्याच शेतकरी बंधूंना माहितीच नाही आणि यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे श्रीमती माधुरी वाघ मॅडम यांना. मॅडम या विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय नागपूर येथे कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर. नमस्कार.
मॅडम, या विषयाला धरून पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की दुर्दैवीरित्या जर शेतकरी बंधूंना अपघात झाला तर राज्य शासन कशा पद्धतीने त्यांना मदत करतं?
अं, सर्वात प्रथम अ, मी तुम्हाला योजना अशी सांगू इच्छिते की राज्यामध्ये शेती व्यवसाय करणार करणारे अ, शेतकरी जे आहेत त्यांचा दुर्दैवीरित्या कधीकधी अ, अनावधानाने अपघात घडतो किंवा अन्य कारणामुळे सुद्धा ते अपघाती त्यांना मृत्यू ओढवला जातो.
बरोबर.
तर अशा कारणासाठी अ, राज्य शासनाने एक पुरोगामी विचार करून अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना अ, शेतकऱ्यांसाठी अ, अ, राबवण्याचा निर्णय हाती घेतलेला होता. तर सन दोन हजार पाच सहापासून या योजनेला सुरुवात झाली. दोन हजार पाच सहा ते आठ नऊ या वर्षामध्ये त्या म्हणजे ही जी योजना होती याचं नाव शेतकरी व्यक्तिगत अपघात विमा योजना होतं.
अच्छा.
त्यानंतर नऊ दहामध्ये त्या योजनेचं नावामध्ये थोडा बदल करण्यात आला आणि त्या या योजनेचं नाव शेतकरी जनता अपघात विमा योजना करण्यात आलं. त्यानंतर माननीय श्री गोपीनाथजी मुंडे यांच्या निधनानंतर सन दोन हजार पंधरा सोळापासनं या योजनेच्या नावामध्ये नामाभिधान करण्यात आलं आणि त्याचं नाव गोपीनाथ मुंडे शेतकरी जनता अपघात विमा योजना असं करण्यात आलं.
अच्छा.
परंतु त्यावेळेस या योजनेमध्ये विमा कंपनी आणि सल्लागार कंपनीचा समावेश असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे जे दावे होते ते नाकारण्याचं कारण सर्वात जास्त असल्यामुळे शासनाने सन दोन हजार तेवीसपासनं आणखी या योजनेमध्ये बदल केलेला आहे आणि या योजनेचं नवीन नाव नाव असं झालेलं आहे की गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. तर आता दोन हजार तेवीसपासनं आपल्याकडे ही योजना कार्यरत आहे आणि या योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य दिल्या जाते.
अच्छा, बरोबर. आपण ज्याचा उल्लेख गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना करतोय, तर नेमकी याची उद्दिष्ट काय होती, म्हणजे शासनाचा काय दृष्टिकोन होता या बाबतीत?
सर, शासनाचा दृष्टिकोन यामध्ये असा होता की अपघात घडल्यानंतर शेतकरी आर्थिक कुटुंबाला म्हणजे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य देण्यासाठी शेतकऱ्यांचा असा स्वतंत्र काही विमा उतरवला जात नव्हता. शेतकरी पिकाचा विमा काढत होते परंतु स्वतःचा विमा काढत नव्हते. शेतीमध्ये राबराब कष्ट करत असताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत होते.
बरोबर
वेगवेगळ्या पद्धतीचे अपघात त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींशी किंवा आणखी स्वतःशी ते त्यांना फेस करावं लागत होत्या. त्यामुळे गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये त्यांनी खूप मोठा आमूलाग्र असा बदल केलेला आहे की दोन हजार पंधरा तेवीस पूर्वी आणि दोन हजार तेवीस नंतर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल असा झाला की आपण पूर्वी फक्त शेतकरी जो ओरिजिनल म्हणजे जे खरा शेतकरी आहे त्या शेतकऱ्यालाच आपण पीक या शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ दिला जात होता.
बरोबर.
परंतु तेवीसपासनं जी योजना कार्यरत आहे त्याच्यामध्ये शेतकरी आणि त्या कुटुंबातील आणखी एक सदस्याचा सुद्धा समावेश केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावाने शेती नसेल महसुली नोंदीनुसार तरीसुद्धा त्याला या योजनेचा आपण लाभ दिला जातो. म्हणजे एकूण कुटुंबातील दोन व्यक्तीला आपण या योजनेमध्ये लाभ दिला जातो. हा एक मुख्य उद्देश या योजनेचा आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठीच नाही तर शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी सुद्धा हे लागू आहे.
कुटुंबासाठी सुद्धा. येस.
मग आता मला हे विचारायचं आहे की आता तुम्ही जे निकष म्हणताय तर हे पात्रता निकष जे आहेत लाभार्थ्यांसाठी ते नेमके काय आहेत?
पात्रता निकष म्हणजे सर, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी जो आहे तो त्याचे वयोमर्यादा ठरवून दिलेली आहे. वयाच्या दहा ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटामधील जर शेतकरी असेल तरच तो या योजनेसाठी पात्र ठरला जातो.
पात्र आहे.
दुसरं एक या योजनेमध्ये असं सांगता येईल की शेतकरी नसताना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीसुद्धा अपघाताने काही मृत्यू ओढवला किंवा आणखी त्यांच्याशी अपंगत्व आलं त्या व्यक्तीला तरी शासनाची ही योजना त्यांना अर्थसहाय्य दिले जाते.
बरोबर. म्हणजे आता नेमकी ही जी कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती कशी असते, म्हणजे ही जी विमा योजना आहे ती राबवताना?
महाराष्ट्र राज्यातील दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील महसुली नोंदीनुसार खातेदार असलेला जो शेतकरी आहे तो या योजनेमध्ये सहभागी आहे.
बरोबर.
त्याच प्रमाणे आणखी त्याच्यामध्ये थोडे चेंजेस करण्यात आले की खातेदार महसुली नोंदीनुसार खातेदार नाही आहे, परंतु कुटुंबामध्ये त्याचा समावेश आहे. त्या म्हणजेच त्या कुटुंबातील सर्वात पहिले पती पत्नी, शेतकऱ्यांचे आईवडील, नंतर त्यांचा मुलगा, नंतर त्यांची अविवाहित मुलगी असा या कुटुंबाच्या व्याख्येमध्ये समावेश केलेला आहे.
बरोबर.
त्याम त्यामुळे ज्यांच्या नावाने सातबारा आहे त्याच्या व्यतिरिक्त कुटुंबातील एका सदस्याला असं आपण एकूण दोन लोकांना या योजनेचा लाभ दिला जातो.
म्हणजे शेतकरीसुद्धा आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्य यापैकी एक अशा पद्धतीने आपण लाभ देतो.
येस, एक लाभ दिला जातो.
मग आता पात्रता निकष तर कळलेत, पण हे कशा पद्धतीने लाभ दिले जातात याबद्दल कृपया आपण सांगावं.
या योजनेमध्ये तीन बाबीनुसार त्यांचे अर्थसहाय्य ठरलेले असते. त्याच्यामध्ये सर्वात पहिले अपघाती मृत्यू जर का झाला असेल तर त्यांना दोन लाख रुपये अनुदान देय आहे, म्हणजे ती आर्थिक मदत आहे शेतकऱ्यांना किंवा त्या शेतकरी कुटुंबाला. नंतर दुसरी बाब अशी आहे की या योजनेमध्ये दोन अवयव जर का त्यांचे अपंगत्व आलं असेल, त्यांना अपघातामुळे निकामी झाले असतील तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा दोन लाख रुपये अर्थसहाय्य आपण देत आहोत.
निकामी झाले असतील. बरोबर.
त्यानंतर तिसरी बाब याच्यामध्ये अशी घेतलेली आहे शासनाने की एक एक अवयव कुठलाही, एक डोळा किंवा एक हात किंवा एक पाय असा एक अवयव जर का निकामी झाला असेल, तो काम करण्यास सक्षम नसेल तर जिल्हा श शल्य चिकित्सालय चिकित्सक यांच्या प्र प्रमाणपत्रानुसार त्यांना आपण अपंगत्वाचं प्रमाणपत्र त्यांनी जर का दिलं तर आपण त्यांना एक लाख रुपये अनुदान देय आहे.
बरोबर. म्हणजे त्यांना पहिले चाचणी करून घ्यावी लागेल आणि मग त्यांना सर्टिफिकेट भेटल्यानंतर मात्र मग ते अर्ज दाखल करू शकतात.
हां हां ते पात्र ठरतील योजनेसाठी.
बरोबर आहे, पात्रतेसाठी. आता सर्वसाधारणपणे तुम्ही हे अर्जाचं बोललात. कुठल्याही योजना म्हटली की त्याला कागदपत्रांची पूर्तता ही एक छोटीशी डोकेदुखी असतेच. विविध प्रकारचे कागदपत्र त्यांना जुळवावे लागतात. तर ह्याही योजनेसाठी तसं आहे की याच्यामध्ये काही वेगळा पर्याय आहे?
नाही सर, योजने योजनेमध्ये तर या सर्वात महत्त्वाचा कागदा कागदपत्रच हे सर्वात महत्त्वाचे आहे.
महत्त्वाचे आहेत. वा.
कागदपत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्रुटी काढल्या जात होत्या विमा कंपन्यांकडनं, म्हणून आपण विमा कंपनीला शासनाने आता ड्रॉप केलेला आहे आणि थेट शासन आणि संबंधित शेतकरी किंवा लाभार्थी यांच्यामार्फतच कागदपत्रांची पडताळणी केल्या जाते. मार्गदर्शक सूचनेनुसार शासनाच्या जे लिस्ट दिलेली आहे, चेकलिस्ट, त्या चेकलिस्टनुसार डॉक्युमेंट प्रस्ताव सादर करतेवेळी किंवा काही डॉक्युमेंट राहिले असतील तर ते काही कालावधीनंतर सादर करू शकतो. त्यामध्ये जसं सातबारा आहे, हा सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे, कारण त्याच्यावरून तो शेतकरी आहे हे प्रूफ केल्या जाते.
बरोबर.
शेतकरी प्रूफ झाल्यानंतर जर का त्याच्या कुटुंबातील सदस्यांचा जर अपघात झाला असेल तर त्यांना वारसान म्हणून एक डॉक्युमेंट सहा क जो असतो महसुली नोंदीनुसार तो देणं आवश्यक असतो. त्यानंतर त्यांच्या वयाचा दाखला, जसं की आपण आधार कार्ड देऊ शकतो, पॅन कार्ड देऊ शकतो, आणि जर ते नसतील तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा पोलीस पाटलाचं प्रमाणपत्र, असं ओळखपत्र, असा एक वयाचा दाखला द्यायचा असतो.
म्हणजे ओळखपत्र. बरोबर.
मृत्यूचे प्रमाणपत्र तर आवश्यकच असतात. समजा मृत्यू असेल तर, अपंगत्व असेल तर अपंगत्वाचे पर्सेंटेज ते जिल्हा शल्यचिकित्सक देतात, ते प्रमाणपत्र आवश्यक आहे.
बरोबर.
त्यानंतर पोली ॲक्सिडेंट असेल म्हणजे रस्ता अपघात किंवा रेल्वे अपघात असतील तर अशा वेळेस प्रथम एफ आय आर आपण घेतो, घटनास्थळ पंचनामा घेतो आणि गावच्या पोलीस पाटील जे आहेत त्यांचे एक पंचनामा घेतो आपण. तर ही सगळी कागदपत्र त्या प्रस्तावाला आवश्यक असते. परंतु त्याच्यामध्ये एक अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की अपघाताचं स्वरूप काय आहे त्यानुसार आणखी त्याच्यामध्ये प्रपत्र अ जे दिलेलं आहे ज्या शासन निर्णयानुसार त्यानुसार ते जसं की जंतुनाशकामुळे विषबाधा झाली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला विसेरा देणं आवश्यक असतो, सर्पदंश असेल त्याच्यामध्ये विसेराची आवश्यकता असते.
हो.
असे त्या स्वरूपानुसार मग आणखी डॉक्युमेंट त्याच्यामध्ये ॲड होत जातात. म्हणजे
म्हणजे असा जर दुर्दैवी अपघात झाला किंवा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल आणि त्यानंतरच मग हा अर्ज सादर होऊ शकतो.
हो, डॉक्युमेंट एक दोन कमी असले तरी आपण अर्ज आधी वेळेत सादर करतो, कारण अपघात घडल्यापासून तीस द दिवसाच्या आत आपल्याला हा अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये सादर करायचा असतो आणि त्याच्यानंतर जे उर्वरित डॉक्युमेंट आहे त्याची पूर्तता आपण नंतर करू शकतो.
बरोबर. म्हणजे त्रुटींची पूर्तता होऊ शकेल पण अर्ज वेळेत सादर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
वेळेत सादर. हां
बरोबर. आता कुठलीही विमा योजना म्हटलं की सर्वसाधारणपणे काही वैशिष्ट्यपूर्ण बाबींसाठी संरक्षण असतं, तर यामध्येही असंच आहे?
हां, यामध्ये अपघाताच्या काही बाबी आहे ज्या अशा एकूण तेरा बाबींचा समावेश याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिला जो आहे तो रस्ता किंवा रेल्वे अपघात आहे. नंतर वीज पडून मृत्यू झाला असेल तर, किंवा उंचावरून पडून काही अपंगत्व आलं असेल किंवा मृत्यू ओढवला असेल तर, त्यानंतर बाळं आधी जे दोन हजार पाचमध्ये जी योजना होती त्याच्यामध्ये बाळंतपणातील मृत्यू ही बाब इन्क्लूड नव्हती. आता ही नव्यानेच आपल्या या जी आरमध्ये इन्क्लूड केलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये जर घरच्या कुटुंबातील सदस्य महिलांचा बाळंतपणामध्ये जर मृत्यू झाला असेल तर ती बाब याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक हाताळताना विषबाधा झाली असेल, विजेचा धक्का लागून शेतकऱ्यांचा मृत्यू झाला असेल किंवा शेती व्यवसाय करताना शेतामध्ये त्यांना बऱ्याच गोष्टीला अडचणींना फेस करावं लागते.
बरोबर.
कधी शेतात काम करताना सर्पदंश झालेला असेल, विंचूदंश झालेला असेल, अशा तेरा बाबींचा या यामध्ये समावेश आहे. आणि त्यामध्ये खून जर झाला असेल तीसुद्धा बाब याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे.
अच्छा.
दंगलीमध्ये जर का मृत्यू ओढवला असेल शेतकऱ्यांना ती बाबसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केली आहे. अशा विविध बाबींचा यामध्ये समावेश केलेला.
तर सर्व बाबींनाच विम्याचं संरक्षण नसतं, काही बाबी अशा असतात की त्यांना संरक्षण नसतं, त्या कुठल्या याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची.
बरोबर. नक्की.
मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेबद्दल आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत माधुरी वाघ मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपण विश्रांतीपूर्वी म्हणत होतो की कुठल्या बाबींचा समावेश आहे, पण आता आपल्याला अशा बाबी जाणून घ्यायच्या आहे की शेतकरी बंधूंना कदाचित हे वाटतं की याचासुद्धा त्यात समावेश असेल, पण नेमका त्याचा समावेश नसेल तर त्यांच्यासाठी अडचण होऊ शकते. तर अशा कुठल्या बाबी आहेत याच्यावर आपण प्रकाश टाकावा.
शेतकरी बंधूंना मी नसलेल्या बाबी आवर्जून सांगू इच्छिते, कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक मृत्यू जो आहे, हृदयविकाराने मृत्यू असेल किंवा वयोवृद्ध झाल्यानंतर जो मृत्यू झालेला असेल, ती बाब या योजनेमध्ये समाविष्ट केलेली नाही आहे.
अच्छा.
त्यानंतर आत्महत्या आहे किंवा जाणीवपूर्वक आत्महत्येचा प्रयत्न केला असेल, त्यानंतर एखादा उंचावरून म मद्यपान करून किंवा अम्लीय पदार्थ खाल्ल्यानंतर त्यांना हेतुपुरस्सर त्यांनी वरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असेल, अशा बाबी या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या नाही आहे.
अच्छा,
त्याचप्रमाणे घरा घरातील कुटुंबातील व्यक्ती असेल किंवा शेजारचा लाभधारक असेल, त्यांच्या आपत आपसात जे वाद असतात त्याच्यामुळे एकमेकांमध्ये झालेली मारहाण आणि त्यामधून घडलेला जर मर्डर असेल, ती बाब या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली नाही आहे.
बरोबर. म्हणजे नैसर्गिकरित्या मृत्यू झाला किंवा काही आपापसातील वाद आहेत त्यामुळे जर झाला तर मात्र त्यांना या विम्याचं संरक्षण भेटणार नाही, पण इतर जे सगळी अपघात ज्याला आपण म्हणतोय ते मात्र यामध्ये समाविष्ट आहे.
नाही. हां, ॲक्सिडेंटल मृत्यू आपण ज्याला म्हणतो, म्हणजे तो अनावधानाने ओढवलेला गेलेला मृत्यू असेल, शेतकरी आहे तो, त्याचं शेतकरी महसुली नोंदीनुसार नोंद झालेली आहे आणि शेतात काम करताना किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे जर त्याला मृत्यू ओढवला असेल अपघाती, तर त्याच बाबींचा या योजनेमध्ये समावेश आहे.
बरोबर बरोबर.
जाणीवपूर्वक केलेली घटना असेल त्या बाबीचा यामध्ये समावेश केलेला नाही आहे.
आता बरेच वेळा आपण असं म्हणतोय की काही अपंगत्व आलं तरीसुद्धा त्याला लाभ भेटतोय, पण कधीकधी दुर्दैवी जर मृत्यू होतोय तर अर्थातच हे लाभ किंवा हा जो अनुदानाचा भाग आहे तो त्यांच्या वारसांना भेटणार आहे. तर मग त्यांचे वारस निवडायची काही वैशिष्ट्यपूर्ण पद्धत?
हां, वारस निवडण्याची महत्त्वाची पद्धत अशी आहे की सर्वात पहिले तर प्राधान्यक्रम ठरवून दिलेला आहे. त्या प्राधान्यक्रमानुसार शेतकरी हा प्रूफ करण्याचं एकमेव साधन म्हणजे आपल्याकडे सात बारा आठ आहे.
सात.
गाव नमुना सहा क मध्ये त्यांनी मृत्यूनंतर, शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर जे वारसा हक्काने आलेले कुटुंबातील वारस आहे त्यामध्ये आई वडील आहेत, त्यानंतर शेतकरी जे आहेत त्यांची स्त्री, पत्नी किंवा पती, जर शेतकरी महिला असेल तर त्यांचे पती, शेतकरी जर पुरुष असतील तर त्यांची म पत्नी जी आहे ती यामध्ये वारस म्हणून घेतल्या जाते.
पत्नी. बरोबर.
त्यानंतरचा प्राधान्यक्रम असा लावलेला आहे त्यांनी की याच्या व्यतिरिक्त जर का त्यांच्या कुटुंबामध्ये मुलगा असेल तर मुलगा, मुलगी असेल परंतु ती अविवाहित असायला पाहिजे. त्यानंतर ही वरील सगळे लोक जर उपस्थित नसतील त्यानंतर त्यांना बरेचदा असं होते आपल्याकडे पन्नास साठ वर्ष वयानंतर सुद्धा वारसान चढवल्या जात नाही.
बरोबर.
शेतकरी कुटुंबामध्ये वारसा हक्काने जमीन चढवण्याचे प्रकार आपल्या महाराष्ट्र राज्यात फार कमी आहे. त्यामुळे वारस हा असा श शेत सातबाऱ्यावर नोंदवला जात नाही. जेव्हा अपघाती मृत्यू होतो तेव्हा वारसा हक्काने ते वारस चढवायचा म्हणून ते सात तलाठ्यांच्या कार्यालयात जाऊन आम्हाला वारसान हक्कान चढवायचं असल्या कारणाने ते अप्लिकेशन देतात आणि तेव्हा कुठे जाऊन ते वारसान चढवल्या जातात.
बरोबर.
तर असं वारसान हक्कासाठी एकच प्रूफ त्यांनी दिलेला आहे आपल्या जी आरनुसार, शासन निर्णयानुसार. त्यामध्ये सहा क आवश्यक असतो. सहा क मध्ये जर यापैकी एकाची नोंद घेतल्या गेली असेल तरच आपण त्यांना या योजनेचा लाभ देऊ शकतो.
बरोबर आहे. आता जसं आपण बँकेत अकाउंट काढायला जातो तिथे ते नॉमिनी तुम्हाला विचारतात किंवा वारसदार कोण हे विचारतात.
बरोबर.
पण या केसमध्ये जर समजा वारसांची नोंद झालेली नसेल तर मग नंतरही त्यांना वारसांची नोंद करता येते?
हं. हो, म्हणजे अपघात झाल्यानंतर त्यांना वारसान हक्क चढवल्यानंतर सहा कची प्रत तलाठी त्यांना देतो आणि मग आपण डॉक्युमेंट जे त्रुटीपूर्ततेसाठी आहे त्या त्रुटीपूर्ततेची पूर्तता करण्यासाठी म्हणून मग तलाठ्याकडनं आपण सहा क त्यांना देतो.
बरोबर. बरोबर. मॅडम, मगाशी आपण बोललो की कुठल्या बाबींना विम्यात संरक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या बाबींचा समावेश नाही.
बरोबर.
पण आता शेतकरी अशिक्षित असतात, बऱ्याच गोष्टींची त्यांना माहिती नसते. बरेच वेळा त्यांना असं वाटतं की माझा क्लेम जेन्युइन आहे, मला भेटायला हवा, पण तो नाकारला गेलेला असेल तर अशावेळी त्यांना कोणाला संपर्क करता येईल का?
अगदी बरोबर. हां, विमा कंपनी ज्यावेळेस आपल्या सल्लागार कंपनी म्हणून कार्यरत होती त्यावेळेस असे बरेच प्रकरणं नामंजूर केले होते.
बरोबर.
तर शेतकऱ्यांचा या योजनेवरचा विश्वाससुद्धा उडालेला होता की शासन काहीतरी आपल्याला वेगळी योजना आणून आपली दिशाभूल करत आहेत असं शेतकऱ्यांना वाटायचं. परंतु ज्या दोन हजार तेवीसपासनं जो हा जी आर आला गोपीनाथ मुंडे शेतकरी जनता अपघात सुरक्षा योजना, तर या योजनेमध्ये नामंजूर प्रकरणासाठी तालुकास्तरीय म्हणजे क्षेत्रीय स्तरावर शेतकरी जिल्हा स्तरावर पोहोचू शकणार नाही त्यासाठी त्यांनी तालुकास्तरीय समितीची एक स्थापना केलेली आहे. तर त्या तालुकास्तरीय समितीमध्ये तहसीलदार हे अध्यक्ष आहेत त्या समितीचे. त्यानंतर पोलीस जे आहे पोलीस विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे त्याचे सदस्य आहेत. आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत. त्यानंतर आपण रस्ता किंवा रेल्वे अपघात जे म्हणतो त्यासाठी त्यांनी आर टी ओ म्हणजे प्रादेशिक परिवहनाचे सुद्धा अधिकारी त्याच्यामध्ये प्रतिनिधी म्हणून घेतलेले आहे.
अच्छा. परिवहन.
आणि आपले सर्वात महत्त्वाचे ही योजना कृषी विभाग राबवत असल्यामुळे त्यामध्ये तालुका कृषी अधिकारी यांचा सदस्य सचिव म्हणून समावेश त्यांनी केलेला आहे. तर आपण प्रस्ताव सादर करताना तालुका कृषी अधिकारी कार्यालयात करतो, परंतु तालुका कृषी अधिकारी कार्यालयात त्यांचं स समाधान झालेलं नसेल तर जिल्हा स्तरावर सुद्धा अपीलीय समिती स्थापन केलेली आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे शेतकरी हा जिल्हा स्तरावर सुद्धा या बाबतीत विचारणा करू शकतो.
म्हणजे त्याचं शंका समाधान होईपर्यंत तो वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि इतर अधिकाऱ्यांपर्यंत तर कदाचित त्याला जाणं कठीण असेल, पण कृषी विभागाच्या माध्यमातून मात्र तो हा जो मुद्दा आहे तो मांडू शकतो असं आपलं म्हणणं आहे.
हां, नक्कीच नक्की. Yes sir.
बरोबर
ॲक्च्युली जेव्हा ते समितीमध्ये त्यांना नाकारलेले प्रकरणं आपण मांडतो, त्या या समितीमध्ये सर्व डिपार्टमेंटचे लोक घेण्याचा म्हणजे अधिकारीचा समावेश करण्याचा उद्देशच तो आहे की जे डॉक्युमेंट आपण त्या प्रस्तावासोबत लावतो त्याचे शहानिशा करणारे प्रत्येक विभागाचे अधिकारी जर का असतील तर शेतकऱ्याचं नक्कीच समाधान होईल.
बरोबर आहे. अर्थातच नवीन विषय आहे, थोडंसं कदाचित क्लिष्टही वाटत असेल, किचकट वाटत असेल, पण याची अंमलबजावणी कशी होते हे जाणून घ्यायला सर्वांनाच आवडेल. पण तुर्तास वेळ झाली आहे पुन्हा एकदा छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेबद्दल आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत माधुरी वाघ मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपण असं म्हटलं की ही जी अंमलबजावणी होते या विमा योजनेची, याबद्दल काय सांगाल?
अंमलबजावणी ही कृषी विभागामार्फत केल्या जाते. शासनाने ठरवून दिल्यानुसार कृषी विभाग ही महत्त्वाची यंत्रणा म्हणून या योजनेमध्ये काम करते. तर या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा अपघातग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांचा मृत्यू झाल्यानंतर ते त्या दुःखातून सावरायला त्यांना बराच वेळ लागतो.
बरोबर,
तर त्यामुळे सर्वात प्रथम क्षेत्रीय कर्मचारी म्हणून आपला जो कृषी सहाय्यक आहे तो त्यांच्या सांत्वनात्मक त्यांच्या घरी भेट जाऊन भेट देतो, योजनेची माहिती देतो.
भेट देतो.
माहीत म्हणजे शेतकऱ्यांचा अपघात झाला हे जर असिस्टंटला किंवा कृषी सहाय्यकाला किंवा कृषी विभागातील कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्यांना जर का माहिती मिळाली तर ते स्वतःच इंटिमेट करतात.
बरोबर
इंटिमेट करण्यासाठी ते विलंब लावू शकत नाही, कारण तालुका कृषी अधिकारी कार्यालयात परिपूर्ण प्रस्ताव हा जो सादर करायचा असतो तो तीस दिवसाचा कालावधी असतो. तीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी अपूर्ण जरी प्रस्ताव असेल तरी तो सादर करून नंतर त्याची त्रुटीची जी पूर्तता आहे ती आपण कालांतराने करू शकतो.
बरोबर.
कारण एक महिन्याच्या कालावधीत आपल्याला अपघाताच्या स्वरूप लक्षात घेता बरेच डॉक्युमेंट जे कागदपत्र आहे ते शेतकऱ्यांनाही गोळा करायला थोडा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तीस दिवसाच्या आत त्यांनी हा जो प्रस्ताव आहे तो तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करणे आवश्यक असते.
म्हणजे त्यांना या बाबतीत माहिती नसेल तरी कृषी सहाय्यक मात्र त्यांच्या मदतीला धावून जातील,
नक्कीच नक्कीच. कृषी विभाग हा सत सतत क्षेत्रीय स्तरावर कार्यरत असतो. त्यामुळे क्षेत्रीय स्तरावर वारंवार ज्या विविध योजनेच्या विस्ताराच्या ज्या बैठका होतात त्या माध्यमातून या योजनेची प्रचारप्रसिद्धी केली जाते. त्यामुळे जे लोक अवेअर नाहीत त्यांच्या घरी जाऊन शेतकऱ्यांच्या सांत्वनात्मक त्यांना भेट पण दिल्या जाते आणि त्यांना या योजनेची माहिती पण दिल्या जाते.
माहिती दिल्या जाते. आता मृत्यूपेक्षा वाईट ते काय होईल, पण अशा वेळीसुद्धा अशा वाईट घटना होऊ नयेत याबद्दल काय आवाहन कराल?
याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांना एक कृषी विभागाच्या वतीने नम्र विनंती करू इच्छिते की आपण शेत शासनाने जरी आपल्याला हे विमा संरक्षण दिले असले तरी आपला हा जीव जो आहे तो आपल्या कुटुंबासाठी किती महत्त्वाचा आहे हे त्या कुटुंबातील सदस्यच आपल्याला सांगू शकतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना या आर्थिक संकटातून जाणे फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती करू इच्छिते की ज्या बाबींचा समावेश जरी या योजनेमध्ये केलेला असेल, अपघातानंतर फक्त दोन लाख रुपये जरी आपल्याला मिळत असेल तर ते एक आर्थिक मदत आहे, परंतु जे आर्थिक संकट तुमच्या कुटुंबावर येणार आहे त्या कुटुंबाचा विचार करून आपण ज्या शेतात काम करतो किंवा ज्या नेहमीच्या आपली वाटचाल आहे शेताकडे जाण्याची, दैनंदिन कामकाजाची पद्धत आहे, त्यामध्ये आपलं स्वतःचं संरक्षण करून जर का शेती व्यवसाय केला तर नक्कीच ते शेतकरी स्वतः आणि तुमचं कुटुंबसुद्धा आनंदी राहू शकते. धन्यवाद.
बरोबर. खरंच मॅडम, अतिशय मोलाचा सल्ला दिलात. मंडळी, मी सुद्धा तुम्हाला विनंती करतो की शेतात विपरीत परिस्थितीत काम करताना नेहमी सतर्क राहा. कुठलाही अपघात होणार नाही, जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्या. कारण इतरांसाठी कदाचित तुम्ही फक्त एक व्यक्ती आहात, पण तुमच्या घरच्या सदस्यांसाठी तुम्ही त्यांचं सर्वस्व आहात. म्हणून सुरक्षित राहा, काळजी घ्या. तुर्तास एवढंच, पुन्हा भेटूया. पण आज वाघ मॅडम इथे आल्यात, त्यांनी एका नवीन विषयावर आपल्याला माहिती उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम, नमस्कार.
धन्यवाद सर. नमस्कार.